अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दिनांक 26 फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी आलेली आहे या वर्षीची महाशिवरात्री. महाशिवरात्री प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री तिथी ही येतच असते, परंतु माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येणारी शिवरात्र ही महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. हा दिवस जो आहे तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी व्रत तर केले जातेच, त्याचबरोबर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं पुण्य देखील हे एक व्रत केल्याने प्राप्त होतं. इतकं महत्त्व या व्रताला दिले जाते. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तींचे मिलन होते आणि शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतींचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. याच दिवशी भगवान शिवशंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपल्या वैवाहिक जीवन स्वीकारले. या महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी व्यक्ती व्रत करून विधिवत शंकरांची पूजा करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि माता पार्वतींचा आशीर्वाद देखील मिळत असतो. त्या व्यक्तीचे वाईट कर्म, पाप हे देखील नष्ट होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले प्रभावी उपाय आहेत, हे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे आणि हा उपाय उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ही एक वस्तू अर्पण केल्याने साक्षात महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील. आपल्या घरातील मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जरी असेल ती देखील पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्हाला ही जी वस्तू आहे ती अर्पण करायची आहे. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत देखील तुम्ही हा जो उपाय आहे तो केला तरी देखील चालेल, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करायला खूप महत्त्व दिले जाते. महादेवांना भोलेनाथ असे म्हटले जाते कारण ते लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांचे भक्त मोठ्या भक्तिभावाने त्यांची पूजा करतात. भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण केल्या जातात तर ते खूप लवकर प्रसन्न होतात. जर तुम्ही पूर्ण भक्ती आणि भावाने त्यांना जल अर्पण केले तरी सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. परंतु या दिवशी आपण वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला वेगवेगळे फळ देखील प्राप्त होतात. आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होत असते, सुख समृद्धीचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात.
आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु ज्या लोकांना मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नाही, त्यांनी आसपास कुठेही मंदिर नसेल तर मग तुम्ही हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये केला तरी देखील चालेल. तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचं आहे एवढं लक्षात ठेवा. जर तुमच्यावरती एखादे कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचे कर्ज असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते प्रयत्न करूनही त्या कर्जातून तुमची सुटका होत नसेल आणि म्हणून तुम्हाला कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्ज हे लवकरात लवकर फेडण्यासाठी उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती तुम्हाला उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला उसाचा रस घेऊन जायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी देखील घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती थोडंसं शुद्ध जल अर्पण करायचं आहे, उसाचा रस अर्पण करायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. आणि हा अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगावरती तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि त्याला चंदन लावायचं आहे आणि हे बेलपान जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून कर्जमुक्ती होण्यासाठी भगवान शिवशंकरांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. अगदी भक्ती आणि भावाने श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, पती पत्नींमध्ये नेहमी वाद होत असतील तर तुम्हाला उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती एक धोत्र्याचं फळ देखील अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ अर्पण करत असताना तुम्हाला हे जे चंदन असतं तर त्या चंदनाची पेस्ट बनवायची आहे आणि ती पेस्ट संपूर्ण या फळाला लावून घ्यायची आहे. एक स्वच्छ पाण्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे आणि हे धोत्र्याचं फळ जे आहे, फळ आणि हे जल घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. यानंतर हे धोत्र्याचं फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी भक्ती आणि भावाने श्रद्धेने भगवान शिवशंकरांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच तुम्हाला जर समाजामध्ये मान मिळत नसेल, कोणतीही व्यक्ती तुमचं काहीच ऐकून घेत नसेल, सतत तुमचा अपमान करत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती साखर देखील अर्पण करायची आहे. या दिवशी साखर अर्पण केल्याने माणसाला ऐश्वर आणि समृद्धी मिळत असते. तसेच समाजामध्ये मान सन्मान देखील प्राप्त होत असतो. त्याचबरोबर जर तुम्ही सतत आजारी राहत असाल, सतत तुम्हाला दवाखाना चालू असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती आवळ्याचा रस देखील अर्पण करायचा आहे. आवळ्याचा रस अर्पण केल्याने दीर्घ आयुष्याचे वरदान मिळते, दुःख आजारपण हे निघून जाते. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा आणि बायकोंची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेले की लगेच त्याचे रूपांतर जे आहे तर ते भांडणामध्ये होत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती केशर अर्पण करायचे आहे. केशर अर्पण केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आनंद मिळतो. तसेच व्यक्तीचा आजार देखील वाढत असेल तर मग तो देखील तुमचा कमी होऊ शकतो. तर त्यासाठी हा उपाय जो आहे ना तर तो पती पत्नीनी दोघांनी मिळून केला तरी देखील चालेल किंवा पती आणि पत्नी दोघांपैकी कोणी एकट्याने जरी केला तरी देखील चालेल. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशांच्या अडचणी जाणवत असतील, लोकांकडून तुम्हाला वारंवार पैसे उसनवारी घेण्याची वेळ येत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती अत्तर अर्पण करायचे आहे. यामुळे व्यक्तीला धनप्राप्ती होते, तसेच भौतिक सुख देखील प्राप्त होतात. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जागृत असल्यामुळे भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आयुष्यातील अडचणी, गरिबी दूर करण्यासाठी शिवलिंगावरती तुम्हाला विड्याचं पान अर्पण करायचं आहे. हे विड्याचं पान अर्पित केल्यामुळे व्यक्तीची संकटांमधून मुक्ती होते, तसेच सकारात्मक ऊर्जा ही देखील मिळत असते. तसेच हे पान अर्पण केल्याने सर्व कामामध्ये यश मिळत असते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारू लागते. तर अशा पद्धतीने तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्यानुसार तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या शिवलिंगावरती उद्याच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. उद्या जो पण व्यक्ती अगदी मनोभावे हा उपाय करेल तर त्या व्यक्तींची 100% प्रत्येक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. तर आजच्या व्हिडिओमधून मी सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.